रामकृष्ण हरी मंडळी, Abhangachi Godi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत. आज मी आपल्यासमोर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भोंडला किंवा हादग्याची गाणी सादर करीत आहे. भोंडला किंवा हादगा हा महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे. नवरात्रीच्या खेळामध्ये मुली वा स्त्रिया हा खेळ खेळतात. तर ऐकूया आजची गाणी.
पहिली ग पूजाबाई देवा देवा सहा देवा, साथीला मंडोबा खेळी खेळी खंडोबा, खंडोबाच्या दारी बाई वर्षा वर्षा आवसनी, आवसनीचं पाणी जसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याने वेळविला भात, जेविला कंठ राणा भुलाबाईच्या, टोकीला राळा हनुमंत बाळा, हनुमंत बाळाचे लांब लांब झोके, हात पाय गोरे, भाऊ भाऊ एकसनी, माता पुढे जळकणी, जळकणीचं एकच पान दुरून भुलाबाई नमस्कार, आपे दूध तापे त्यावर पिवळी साय, लेकी भुलाबाई साकड्या लेऊन जाय, कशी लेऊ दादा घरी नंदा जावा, करतील माझा हेवा हेवा परोपरी, नंदा घरोघरी नंदेचा बैल डुलत येईल, सोन्याचं कारैल झेलत येईल, उलशी गंगा झुळझुळ वाये, तांब्या पितळ झळकत जाये, तांब्या पितळ नाय ग हिरवी टोपी वाय ग, हिरवी टोपी आरपली सरपाडी लपोली, सरप दादा एकोडा जाई आंबा पिकोला, जाई नैना जुई नाही चिंचा खालची रानूबाई, चिंचा वेचत जाय ग 100 पानं खाय ग, खाता खाता रंगोली तळ्यात जाऊन बुडाली, तळ्या तळ्या टाकोल्या भुलाबाई जाते माहेरा, जाते तशी जाऊ द्या तांब्याभर पाण्यानं नाहू द्या, बोटभर कुंकू लावू द्या, तांबड्या घोड्यावर बसू द्या, तांबड्या घोड्याचे उलटे पाय आऊल पाऊल अमरावती गाव, अमरावती गावचे ठासे ठुसे दुरून भुलाबाईचं माहेर दिशे, काळा कसा करू बाई शेर तूप मावेना, आमची भुलाबाई चौसर खेळेना. नदीच्या किनारी राळा पेरला बाई राळा पेरला, एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला, एकच कणीस तोडून नेलं बाई तोडून नेलं, सईच्या अंगणात टाकून दिलं बाई टाकून दिलं, सईनं उचलून घरात नेलं बाई घरात नेलं, कांडून कुंडून राळा केला बाई राळा केला, राळा घेऊन बाजारात गेली बाई बाजारात गेली, 2 पैशाची घागर आणली बाई घागर आणली, घागर घेऊन पाण्याला गेली बाई पाण्याला गेली, मधल्या बोटाला विंचू चावला बाई विंचू चावला, आला ग सासरचा वैद्य. डोक्यात टोपी फाटकी तुटकी, अंगात सदरा फाटका तुटका, नेसायला धोतर फाटकं तुटकं, पायात बूट फाटके तुटके, हातात काडी जळकं लाकूड, तोंडात विडा शेणाचा, कसा ग दिसतो भिकाऱ्यावानी बाई भिकाऱ्यावानी. आला ग माहेरचा वैद्य. डोक्यात टोपी भरजरी, अंगात सदरा मखमली, नेसायला धोतर पंचरंगी, पायात बूट पुणेरी, हातात काडी पंचरंगी, तोंडात विडा केशराचा, कसा ग दिसतो राजावानी बाई राजावानी. कसा ग दिसतो राजावानी बाई राजावानी. अक्कन माती चिक्कन माती अशी माती सुरेख बाई ओटा तो घालावा. असा ओटा सुरेख बाई जात ते रोवावं. असं जात सुरेख बाई गहू ते दळावे. असे गहू सुरेख बाई सपीठ काढावे. असे सपीठ सुरेख बाई करंज्या कराव्या. अशा करंज्या सुरेख बाई तबकात भराव्या. असं तबक सुरेख बाई शेल्याने झाकावं. असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा. अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी. असं माहेर सुरेख बाई खेळाया मिळते. असं सासर धाड बाई कांडू कांडू काढीते. असं सासर धाड बाई कांडू कांडू काढीते.
नदीच्या कराळी राळा पेरला बाई राळा पेरला. एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला. एकच कणी तोडून नेलं बाई तोडून नेलं. सईच्या अंगणात टाकून दिलं बाई टाकून दिलं. सईनं उचलून घरात नेलं बाई घरात नेलं. कांडून कुंडून राडा केला बाई राडा केला. राडा घेऊन बाजारात गेली बाई बाजारात गेली. दोन पैशाची घागर आणली बाई घागर आणली. घागर घेऊन पाण्याला गेली बाई पाण्याला गेली. मधल्या बोटाला विंचू चावला बाई विंचू चावला. आला ग सासरचा वैद्य. डोक्यात टोपी फाटकी तुटकी, अंगात सदरा फाटका तुटका, नेसायला धोतर फाटकं तुटकं, पायात बूट फाटके तुटके, हातात काडी जळकं लाकूड, तोंडात विडा शेणाचा, कसा ग दिसतो भिकाऱ्यावानी बाई भिकाऱ्यावानी. आला ग माहेरचा वैद्य. डोक्यात टोपी जरी काठी, अंगात सदरा मखमली, नेसायला धोतर भरजरी, पायात बूट बुट्टे शाही, हातात काठी पंचरंगी, तोंडात विडा केशराचा, कसा ग दिसतो राजावानी बाई राजावानी.
काळा कोळसा झुकझुक वाना बाई झुकझुक वाना, पालखीत बसला भुलोजी राणा बाई भुलोजी राणा. भुलोजी राणाचे काय काय लेणे बाई काय काय लेणे. एक दान दरबारी दरबारी, दोन पान शेजारी शेजारी. शेजाऱ्याचा डामाडुमा वाजतो तसा वाजू द्या वाजू द्या, आम्हाला खेळ मांडू द्या मांडू द्या. खेळात सापडली अदली अदली, अदली देऊ वाण्याला वाण्याला. वाण्या वाण्या शोपा दे शोपा दे, शोपा माझ्या गाईला गाईला. गाई गाई दूध दे दूध दे, दूध माझ्या बगड्याला बगड्याला. बगड्या बगड्या पंख दे पंख दे, पंख माझ्या राजाला राजाला. राजा राजा घोडा दे घोडा दे, घोडा माझ्या बापाला बापाला. बापा बापा भातकुल दे भातकुल दे, भातकुल माझ्या भावाला भावाला. भावा भावा गोंडे दे गोंडे दे, गोंडे माझ्या ताईला ताईला. तेच गोंडे लेऊ लेऊ सासरी जाऊ जाऊ. सासरच्या वाटे कुचू कुचू काटे, माहेरच्या वाटे हळदी कुंकू दाटे.
नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. पहिल्या दिवशी काय ग काय ग, आपण लंगडी खेळू ग खेळू ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. दुसऱ्या दिवशी काय ग काय ग, आपण टिपरी खेळू ग खेळू ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. तिसऱ्या दिवशी काय ग काय ग, आपण झिम्मा खेळू ग खेळू ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. चौथ्या दिवशी काय ग काय ग, आपण लगोरी खेळू ग खेळू ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. पाचव्या दिवशी काय ग काय ग, आपण लेझिम खेळू ग खेळू ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. सहाव्या दिवशी काय ग
काय ग, नाच गाणी फुगडी ग फुगडी ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. सातव्या दिवशी काय ग काय ग, देवीला घागरी फुंकू ग फुंकू ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. आठव्या दिवशी काय ग काय ग, आपण गरबा खेळू ग खेळू ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. नवव्या दिवशी काय ग काय ग, दांडिया रास खेळू ग खेळू ग. नवरात्रीच्या भोंडल्याला भोंडल्याला आपण जमू खेळायला खेळायला. असं नवरात्र जागूया जागूया, असा भोंडला मांडूया मांडूया. देवीला कुंकू लावूया लावूया, देवीचा प्रसाद घेऊया, देवीचा प्रसाद घेऊया.